1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त नवी मुंबई जिल्हा युवासेनेच्या वतीने गर्जतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचे आयोजन ऐरोलीतील लक्ष्मीनारायण म्हात्रे सभागृहात करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले. नवी मुंबई युवासेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात मराठी शूरवीरांची व युगपुरुषांची यशोगाथा या निमित्ताने जनमानसात पोचावी हाच उद्देश असल्याचं अनिकेत म्हात्रे यांनी म्हटलंय.
1 मे महाराष्ट्र दिन युवा सेना आयोजित मराठी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मराठा महाराष्ट्र दिनाच्या संदर्भात महाराष्ट्राची निर्मिती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ कशी उभी राहिली याची माहिती येणाऱ्या पिढीला कळावी याकरता संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे यांनी केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक करण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे.
आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने गर्जतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय नरेश म्हस्के यांच्या हस्ते झालं. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्र दिवस हा 1 मेला साजरा केला जातो. 1 मे ही फक्त कॅलेंडरमधला दिवस नसून महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि शौर्याच्या विजयाचा गौरवाचा दिवस आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राला अनेक हुतात्म्यांनी जे आहे आपलं बलिदान दिलेलं आहे, रक्त सांडलेलं आहे, तेव्हा कुठे हा महाराष्ट्र साकार झालेला आहे. त्याची कुठेतरी जाणीव व्हावी यासाठीच युवा सेनेच्या माध्यमातून आज गर्जतो महाराष्ट्र गुंजतो महाराष्ट्र या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.